हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना नऊ वाजले आणि आता मी उठले झोपेतून. मला ना तर बरं वाटतंय. तर माझ्या अजून आंघोळ बाकी आहे. मम्मीने पाणी ते तापून ठेवलं आहे. मम्मीची चालू आहे आता तयारी स्वयंपाकाची. मी ना ब्रश करते, आता काहीतरी खाते. आणि मम्मीची ना ही मशीन आहे ना बंद पडली, त्याच्यामुळे ना मम्मीचं आहे ना ब्लाऊज शिवूनच नाही होते आज. आणि एखाद्या वेळेस ते मशीन करायला पण येतील ते. मम्मीने काल त्या मशीनवर ब्लाऊज शिवलं, तर मम्मीचे ना एवढे पाय आणि ते दुखते ना आता. तर आहे ना आज काय माहिती येते का नाही मशीन रिपेअर करायला, पण एखाद्या वेळेस यायला बसले रिपेअरिंगसाठी मशीन. तर तिच्यावरचा सगळा पसारा आवरला आणलाय, पसारा झालेला आहे मशीनवरती तिथं वरती. तर ती ना खोलावं लागेल एखाद्या वेळेस मशीन, कारण मम्मीचे ना लय ब्लाऊज राहिलेले शिवायचे, तर मम्मीचं काही शिवण नाही होते मशीन बंद असल्यामुळं. इकडं आता शिरा बनवती. अगं बाई, रवा पाय किती.
मग तुझ्या पुरता कोण खाणार आहे बाई तो? स्वयंपाक करायचा आहे मला अजून.
मस्त टमाटर शेंगदाणे पण टाक. मी कोथिंबीर घेतली बरं का.
मिरची सांगायची राहिली ना पण तुला.
एकच टाक, एकच मिरची टाक.
मिरच्या का बरं सुकल्या काय नाही एवढं ताज्या?
त्या कढईमध्ये जळत.
नाही जळ म्हणून तर गॅस बंद केला ना. नाही जळत. गॅस बंद केला, नाही जळत तेल पाहिजे.
तू काय भाजी करणार आहे?
काही डोकंच चाललं ना अजून.
इकडे ना मम्मीचे चालू आहे आता कस्टमर आणि वटपौर्णिमा होती, त्याच्यामुळे ना सकाळपासूनच कस्टमर चालू होऊन गेले. आम्हाला काम आवरायला ना एवढा उशीर होऊन गेला होता ना. सर इकडे आता सामान घेऊन आले.
जागा लागत आहे.
सर, आता मी काही या क्रीमा खायच्या का? तर मला काहीच नाही आणलं.
हे आजारी पेशंटला आज भेटायला आलोय. आणलं ना खायला? खाली आहे ना.
हा.
आजारी पेशंटसाठी आणलं, असं कसं नाही.
सर, हे काय नाही कुर्ता ब्लाऊज.
सर, खरंच एवढं सामान आहे, पिशवी भरून गेली होती.
मला या बॉक्सने या बॉक्सने आहे ना सर?
हा, तसं दिसतं ते तसे दिसतं ना.
काय काय आणलंय?
काय
फेशियल किट आणि ते
काय
क्लिप्स नव्हत्या ना तुमच्या?
काय दिलं?
भरपूर सामान आणले. फेशियल किट आणि तेच आहे. सर, आमचं वॅक्स खराब झालं तर आम्ही एक प्रयोग केला होता. ते पातेल्यात टाकून गरम केलं.
काय हो, काय केलं? बरं.
चांगलं पटते. आठ आठ आहे का?
बॉक्स नाही आणले.
हे दोन्ही जर एकत्र केले का सर?
बॉक्स ठेवायला जागा ना तिला, काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
हे दोन्ही एकत्र कोणता कोणता कलर आहे?
ब्लॅक.
ब्लॅकच आहे.
हम्म. आणखी काय बोला?
चला, लगेच लगेच बिल करा, चला.
बिल करतो. आजारी पेशंट तो भेटायला आला आम्ही एवढा म्हणून.
हम्म.
मी ना आता कारल्याची भाजी बनवते, मस्त तव्यावरती करणार आहे. दादाला आवडत नाही त्याच्यामुळं बनवली नाही अजून. तो जेवायला नाही आला, गेलो हॉटेलला. बिया काही काढायची गरज नाही, कवळे ते. जाऊ दे, राहू दे. मीठ लगेच टाकू का?
मग मिठाने भारी.
मसाला दूध टाकून पाहणार.
नाही, वाफून घे आधी ना, वा- ते झाकण बघ याचं.
कुठं कुठं मीठच नाही लागलं ग.
असं असं नव्हतं केलं, असेच टाकी दे.
केलं केलं तसं तसं, पण कुठं कुठं मीठच नाही लागत आहे.
कसं काय गाड्या?
तू खाल्ली त्याला होतं का? म्हणजे मोठ्या मोठ्या कापायन त्याला मीठच नाही.
तू ना असं हे करायला पाहिजे होतं.
इकडे ना चालू आहे मम्मीचं सामान लावायचं.
एक बॉक्स तिकडून, एक बॉक्स रिकामा पाहिजे त्या बाजूने, त्या बाजूने जाय तिकडून, जाय तिकडून.
कोण? हम्म. तू ट्रॉली इकडे ठेवली का?
हं? हा, मी ट्रॉली इकडे ठेवली, झाडली मी.
ट्रॉली इकडेच बरी होती ती.
नाही ग, तिथं लई जाता येत धक्का लागायचा काही नाही, येतं घेता धक्का लागायचा, घेता जाता.
तिथं टॉवेल आणि ते पटकन घेते. धर काळू, तुला काम नाही करून द्यायचं का? धर हा वॅक्सचा डबा.
हा, एक आहे.
तो तिकडून एक आहे. पाय कशी मान ठेवून बाहेर पाहू राहिला. कोणते बरगंडीचे कोणते
हे का आता एक माग ब्राऊनचा आहे, हा पुढं बरगंडीचा आहे एक.
ब्राऊन लय झाले यावेळेस कलर,
हा, म्हणजे संपले सगळे, संपले ना ब्राऊन संपलेच.
कारण ब्राऊन एवढा चाला हे बरगंडी मिक्स होतोय त्याच्यात.
बरगंडीचाच आहे.
नाही, इकडे सगळे ब्राऊन आहे.
मग उरले का ते त्याच्यातून? राहू दे मग, पाहून लावता येतील ना आपल्याला, काय एवढं.
आणि त्याच्यात काय भरले?
त्याच्यात पण भरले मी दो त्याच्यात दोन दोन होते ना.
मिक्स भरले का?
नाही, मिक्स नाही भरले, सेपरेट येते, याच्यातच मिक्स झालं.
नाही ग मम्मी, मग
नाही आहे मिक्स, नाही आहे मी स्वतः ठेवले बाई.
बरगंडीचे भरले का त्याच्यात सगळे?
हा बरगंडीचा आहे स्पेशल आणि त्याच्या मागचं स्पेशल ब्राऊनचा आहे आणि हे दोन्ही मिक्स आहे आता.
हा, मग मी तेच म्हणते. आणि हा पण ब्राऊन.
हां, बरे पुढं मिक्स दोन्ही जे लागेल ते घ्यायचे याच्यातून.
हम्म.
कळलं का? समजी समजी.
काळुडी मग ते पाय ना कसं पाहताय का
ते काम नको करू म्हणता अगं. सरळ आज तरी हेरपिना नाही कारण हेरपिना.
याच्यात पिन आणते.
काढली काढली काढली. हा लय समजत.
काय अजून वर काही नाही ना, भरला एवढा कप्पा.
भरला कप्पा.
हे लय केस आहे, मी इथं बसेल का रे तुझं कटिंग करेल.
बारीक बारीक जाऊ दे. गोल्डचा आहे ना अजून एक मग
हा ते पाहिलंच नाही मी, गोल्डचं आहे ना एक
है ना.
नवीन फेशियल किट घेतलं आज त्यावेळेस आपण.
काय तुझं करायचं?
काय नाव आहे त्या फेशियल किटचं?
Red wine आहे.
Red wine. नवीन नवीन फेशियल किट घेतलं, तुला करायचं का?
काळू
करायचं का तुला?
तुला गोरा व्हायचं
करायचं का तुला नवीन फेशियल किट? गोरं व्हायचं का तुला? गोरं
नाही ना.
डायरेक्ट गोरं, नाही तर वॅक्स करून खचा खच.
ते कप्प्यात बी केस गेलेले.
हम्म गेले.
रुमाल देऊ का?
हा तो छोटा नॅपकिन दे बरं. I sorry, सोड सोड,
मग तू का बरं त्याच्या कलर विषयी बोलू राहील?
डायरेक्ट काढून टाकून केस तुझे. ते सर्टिफिकेटवर शिक्के मारायचे, नको लय कटाळा राहतो.
हे घे ना, चल ना ग, मी मारते, घे चल, दे ना ग, घे ना मम्मी.
नको जाऊ दे, चल आपण करू. चल काढू आपण सर्टिफिकेटवर आहे ना.
तेच पडून राहिले. इकडे ना ते मुलींचे सर्टिफिकेट आले तयार होऊन सरकारी क्लासेसचे, म्हणजे भरपूर दिवसाचे आलेले ते, पण त्याला शिक्के बाकी होते, वेळच नव्हतं भेटत. ते शिक्का पाहून घे बरं का, पार्लरचा आणि शिक्का द्यावा लागतो तिथं.
अपेक्षा
हम्म हम्म बरोबर आहे.
नाही काय अपेक्षा
हम्म.
इथं देऊ का तिथं देऊ?
नाही वरतीच ते इथं रिकाम्या जागेत. बास लय नको दाबू.
भारी आला ग अपेक्षा ब्युटी पार्लर.
किती काय ना भरपूर असतील सर्टिफिकेट, वीस एक असतील. घ्यावा लागेल एका याच्यात नाही. हे कुठला, हे दुसरं चालू आहे आमच्या ह्याच्यात. एका एक ठेवले हे होईन का ते? हे बघ
हा धक्का नको लावू त्याला, थांब ना, सुकू दे ना थोडे, असे लांब लांब ठेवावं लागते ते.
शीतल वहिनी बाई तिरका बसलाय बरं का शिक्का.
तर त्याला काय होतं, वाचता येतं ते. या बाई गं, असं करत मग ते बोचकडी नको लावित ते.
जाऊ दे बस, मांडीवर बसायचंय त्याला. जाऊ बस, थांब मी काढून देते एक एक.
का पिशवीतल्या बेरी पाय किती छान झाली.
नाही हम्म. मम्मीने मस्त तूप केलंय.
विकत दूध आहे तरी पाय
पावशेर असन का ग तेवढं तूप?
जास्त.
वास किती भारी येतोय.
हम्म पावशेरला जास्त आहे ते. कशाने काढू का खाली चमच्याने ते आता थोडासा थोडं घ्या चमच्याने वरती मी.
चमच्याने का
बेरी पण दादूला आवडती
किती तूप साचलं आपलं.
तरी काही साय काढली नाही, आजारी होती तरी.
अय किती खराब झाली होती आपली साय मध्ये मध्ये दोन तीन डबे भरेल.
हा ना मग ते तर सोडून हा ते फेकूनच दिली ते तर ते फ्रीज हे कमी होतं. ही बेरी सुद्धा भारी लागत याला, दादाला आवडते.
हे वरून तूप टाकीत जातो आपण, खालचं खराब नसन ना होत.
नाही नाही.
कायचा वास आलता
प्युअर घी धंदा खोलायचा काय दूध डेअरीचा तुम्हाला आता?
मग?
त्याच विषय चालू होता. आता म्हणलं किती तूप साचलं तरी कचरे ताई दोन तीन वेळेस साय फेकून दिली का ग?
साय खराब होऊन गेली होती.
भुरा नव्हता येत का मध्ये मध्ये फ्रीजचं बटन हे झालेलं होतं कमी आणि ते सगळं खराब होऊन गेलं.
हम्म. धंदा खोला, धंदा खोला दूध डेअरीचा आता.
हं? हं, नको बाई, पोरांना खायला हो, पण ते पोरं खाते नाही ना, काय करावं.
दुधातली साई खात नाही का?
हा दादा खातो, ती नाही खात. तिला म्हणलं दुधामध्ये एक चमचा तूप टाकून प्यायचं.
मग त्याला कॅल्शियम कमी पडतं बरं का.
मग तिला तेच म्हणलं आता.
गाजरा पाहू. अगं बाई,
वाव, मस्त आहे.
सुद्धा असेल तो.
कुठं तुला गुलाबी साडी घालली तिला म्हणलं गुलाबी साडी आणि लाल
गुलाबी साडी घालेल होती.
हं.
लाल लाल कचरे ताई. घ्या तुम्ही केली बाई पूजा, मी नाही आले पूजाला.
आमची झाली करू घाई.
कसं केलं कचरे बाई?
झाली ते उठणार.
या बाई ही साडी अर्जंट बांधली होती तुमची.
आमचा जुना स्टॉक चाललाय काढायचं काम आता.
सेम अशीच होती नाही का आता ठेवते.
याचे अर्जंट सगळे ब्लाऊज झाले आमचे शिवून.
खजाना
आता अर्जंटचे झाले, आता सगळे हे माग
खानाचा खजाना
निवांतवाले.
माग ठेवलेले आपण.
सगळे पहा व्यवस्थित.
हा ना, काढावं लागते सगळे. आणि ज्यांचे नाही का याच्यामध्ये ना अस्तर आहे बरं का, या काय.
एका कॅरेटमध्ये शिवेल का कचरे ताईंच्या लय घमघमाट सुटला कचऱ्याचा.
हां या बघ,
हा ये ये पारखे.
मोगरा
या बघ, हे कटिंगचे सगळे काढून घेऊ आता आपण सेपरेट. हा
झोपणार आता.
नाही नाही, झोपायचं नाही.
हा पॅटर्न मी काढेल बरं का,
हा ये ते नाही का
कोण आहे?
मांडूरचे ते पॅटर्न काढेल मी.
एक अर्जंट
जागेवर ठेवलाय का?
हा आहे ना, एक पिशवी केली तुमच्यासारखी मी.
<laughs> नाही तर मग आहे.
नाही एक पिशवी नाही नाही पिशवी केली मी डायरेक्ट आता.
पॅटर्न काढला होता पण तो गेला. <laughs>
नसन मम्मी त्याच्यात.
वही याच्यात याच्या वहीत नाव आहेत पाहते.
मम्मीचं चालू आहे आता इकडं ड्रॉप आहे पुसायचं. आज लयच मनाव घेतलंय.
नाही का कालच घ्यायचं होतं, तू झोपेल होती ना, म्हणलं वाजलं तर ही बडबड करेल. गपचूप काल मी पार्लर आवरलं नाही, तू झोपेल होती तेव्हा.
धूळ झाली होती तर काचेवरती.
किती धुळे बाई, किती धुळे. ही शिर्डीची ट्रॉफी ना.
हम्म, भारी त्याची डिझाईन.
हम्म.
किती साऱ्या वीस एक असतील.
हम्म.
चौदा किती चौदा आहे का?
काय माहित किती.
आपले कस्टमर मोजीत राहते काही काही.
हा आपले कस्टमर मोजिते ना आल्यावर आहे ना.
मामा येतोय,
नारळ फोडायला.
घरी जाऊन येतो म्हणे. त्याने निघू राहिली का पण धूळ का थोडंसं वल्ल करणे तर
मग नाही नाही, वल्ल नको, वल्ल नको.
ते थोडी काय प्लॅस्टिकचाच आहे.
ही पहिली ट्रॉफी मला भेटलेली दोन हजार पंधरा.
हम्म सगळे ट्रॉफी ट्रॉफी आणि ही खुर्ची मी बसेली ही खुर्ची का.
हम्म, गिफ्ट भेटलं होतं पहिल्या वेळेस.
किती पोरी होत्या हो बॅचला? वीस पंचवीस.
वीस पंचवीस होत्या, दोन गाड्या होत्या म्हणजे किती.
नको काढू, काढ नको, काढ नको, काढ नको, काढ नको, सगळी धुळीने खराब होईन ती.
हा आगले घाण झाला तो. पहिली ट्रॉफी माझी दोन हजार चौदा पंधरा सोळाची बेस्ट टीचरची.
हा,
ती तुला आत्ता एक भेटली बेस्ट टीचर.
बेस्ट टीचरची भारी, त्यांनी पण डिझाईन भारी दिली, म्हणजे बनवल्या होत्या ट्रॉफी
हम्म. आता आहे ना छोट्या छोट्या पुढं ठेवू आणि मोठ्या मागं ठेवू, असं करू.
मोठे मोठे. हम्म
पण ते वाचता येते नाही आपल्या कस्टमर वाचित्या त्याच्यावर काय.
वाचिता बरोबर. आज मी झोप नाही जांभा येते.
तिकडचा दरवाजा लावायला पाहिजे होता.
हम्म, ही वाटतं ती बरं का बेस्ट टीचरची माझी.
हम्म.
धूळ जाऊन बसेल त्याच्यात, निघत का पण.
हम्म, निघते ना. त्याला काचेचं शोकेश करू आपण.
जेव्हा पूर्ण पार्लरचं काम येते होईन ना तेव्हा केबिन बनवायची आपल्याला, बनवायचीच राहून गेली.
दार लावायला
शेवटचा नारळ होतं बी संपलं.
दिली का आवाज?
फुल नाही भरेल बाबा का भरेल,
दिली तिला तिचा जीव वाचवला मी. दिदी दिदी एक जीव वाचवला. दिली बाहेर काढून, बाहेर काढून दिली.
पण तो गागू राहिला ना आता. काळूराम
दे ग, माझ्या हातातच ये.
ग्लास आण मम्मी,
त्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवलं भाऊ, ते खराब होऊन गेलं
काय?
पाणी.
पाणी ते लगेच प्यायचं राहतं ते
ते पाणी लगेच प्यावं लागत ते.
हा, खराब होऊन गेलं ते.
काय फ्रीजमध्ये ठेवायचं.
ए गाळून नाही घेतलं का?
गाळलं ना परत गाळ वाटलंच तर.
हा, परत गाळून घे बारीक बारीक.
मी इकडे आता बनवत होते भाजी सोयाबीनची, तर बाकीचं काम मम्मी आवरत होती, मग मी भाजी बनवली. आणि ना माझी तब्येत पण बरी आहे आता. आणि दोन तीन दिवस झोपून झोपून होते ना, तर एवढं बोर झालं होतं मला, करमतच नव्हतं डायरेक्ट. असं वाटत होतं कधी उठून बसन मी.
तर इकडे मी मस्त सोयाबीनची भाजी बनवली होती. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्राम I डीला आहे ना फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. अपेक्षा गमे I D आहे, तिथे तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील, तर तुम्ही नक्की फॉलो करा. त्याच्यानंतर आहे ना मी मस्त जिरा राईस पण केला होता. आणि मला आहे ना जिरा राईस खूप जास्त आवडतो, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतो, दादूला, मम्मीला, मला पण. आणि मी जो व्हिडिओ बनवला होता आत्ता मागे दोन तीन दिवस झाले माझी स्किन रुटीनचा, तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा. मी त्याच्यामध्ये ना कोणती क्रीम लावते, कोणतं स्क्रब वगैरे करते, तर सगळे डिटेल्स व्हिडिओमध्ये आहे. तर आता आहे ना आमच्या आत्ता जेवण झालं आहे आणि मम्मीचं चालू आहे आवरायचं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. Good night.